त्यानंतर बुलेटिनमध्ये पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. नववर्षाच्या आगमनाला अवघे दोनच दिवस उरलेत आणि त्यासोबत आलेला वीकेंड आणि नाताळची सुट्टी यामुळे पर्यटन स्थळांवर पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. सुट्यांचा आनंद घेत धमाल मजा करणाऱ्या या पर्यटन स्थळांवरील गर्दीविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
वीकेंड, नाताळच्या सुट्ट्या आणि नववर्षाचं स्वागत हा तिहेरी मुहूर्त साधत पर्यटकांची पावलं पर्यटन स्थळाकडे वळली आहेत. कुटुंबासह मित्रमंडळींचे ग्रुप, कामातील सहकाऱ्यांच्या ग्रुप्सनी आखलेला बेत रंगतोय. त्यामुळे गोवा कोकणातील विविध समुद्र किनाऱ्यांसह माथेरान, लोणावळा गर्दीनं फुललाय. गोवा पर्यटकांनी भरगच्च भरलेली पर्यटन स्थळं अशी सध्या गोव्याची स्थिती आहे. एकतीस डिसेंबर आणि नववर्षाच्या स्वागतासाठी गोव्यात मोठी गर्दी झाली आहे. यात सर्वांचं आकर्षण ठरत आहेत इथले कॅसिनो.
गोव्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी इथं नवं आकर्षण तयार झालंय आणि ते म्हणजे माझ्या पाठीमागं असलेले कॅसिनो. या कॅसिनोमध्ये नक्की काय चालतं हेही आपण पाहणार आहोत आणि याबरोबरच नववर्षाच्या स्वागतासाठी इथे मनोरंजनाच्या पार्ट्या आयोजित केल्या आहेत.
फेसाळणाऱ्या लाटांच्या किनाऱ्याची साद ऐकत पार्ट्यांचा जल्लोष, सेलिब्रेशनचा मनसोक्त फील देणाऱ्या चर्चसह विविध पर्यटन स्थळांच्या गोव्यात पर्यटकांची गर्दी झाली आहे. देश विदेशातील कलाकारांच्या अदाकारीचा आनंद घेत, विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत नववर्षाच्या स्वागतासाठी हे पर्यटक गोव्यात धडकले.
हमारी जो तैयारियां हैं वो अभी से नहीं, हम बीस तारीख से ही हमने एंटरटेनमेंट का गुलदस्ता हमारे लोगों के लिए सजा के रखा था कि आइए एंजॉय कीजिए। और जब मैं एंटरटेनमेंट का गुलदस्ता कहता हूं तो ये कंप्लीट पैकेज होता है, जिसमें कि आपको कहते हैं ना इंटरनेशनल एक्ट्स देखने को मिलेंगे, आपको ब्राजीलियन डांसर्स, रशियन डांस, इसके अलावा बच्चों के लिए मैजिक शोज होते हैं। हर वर्ग के लिए, हर आयु का, महिला हो, पुरुष हो, बच्चे हो, बुजुर्ग हो, जवान हो, सबके लिए हमने कुछ ना कुछ तैयारियां कर रखी हैं in terms of entertainment.
Sindhudurg सिंधुदुर्गमधील देवगड, मालवण, वेंगुर्ला, सागरेश्वर या समुद्र किनाऱ्यासह सर्वच पर्यटन स्थळावर पर्यटकांची गर्दी झाली आहे. महाराष्ट्राच्या विविध शहरांतील पर्यटक, शाळांच्या शैक्षणिक सहलीसाठी आलेले विद्यार्थी समुद्र किनाऱ्यांवर पर्यटनाचा आनंद घेत आहेत. मालवणच्या किल्ले सिंधुदुर्गला भेट देऊन अनमोल ऐतिहासिक वारसा डोळ्यात साठवत आहेत. समुद्र किनाऱ्यावर parachute ride, banana ride, boating करताना पर्यटक दिसत आहेत. समुद्रातील जैवविविधतेचे दर्शन घेण्यासाठी स्कुबा डायव्हिंग करत अथांग समुद्रात डुंबतायत. रायगड रायगडमधील दक्षिण काशी हरिहरेश्वर, श्रीवर्धन, दिवेआगार, सुवर्ण गणेश मंदिर परिसरातील रिसोर्ट हाऊसफुल झालेत. त्यामुळे येथील किनारे पर्यटकांनी गजबजून गेलेत.
त्यामुळं स्थानिक व्यावसायिक, मच्छीमार, हॉटेल्स, रिसॉर्ट व्यवसायात कोट्यवधींची उलाढाल या ठिकाणी होणार आहे.
दक्षिण काशी आणि श्री सुवर्ण गणेशाची पावनभूमी असलेला हा निसर्गरम्य व दिवेआगर आहे. यामध्ये येत असताना आमच्या इथे होमस्टेपासून फाईव्ह स्टार कॅटेगरीचे हॉटेल्स आहेत. जवळजवळ नाही म्हणाल तरी एक एकवीसशे ते बावीसशे रूम्स या गावामध्ये आत्तापर्यंत आहेत आणि गेल्या दीड ते दोन महिन्यापासून ह्या सीझनची बुकिंग आधीच आगाऊमध्ये झालेली आहे. गोवा असेल किंवा इतर राज्य असेल जिथे पर्यटन क्षेत्र आहेत त्यापेक्षा कमी म्हणजे बजेटमध्ये चांगल्या पद्धतीची ट्रिप अरेंज होते आणि चांगल्या पद्धतीचा निसर्गाचा आणि हा आनंद घेता येतो.
मुळातच रायगड जिल्ह्यातला श्रीवर्धन तालुका हा पर्यटनदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा तालुका आहे. त्याच्यामध्ये हरिहरेश्वर असेल, श्रीवर्धनचा बीच असेल, दिवेआगरचं सुवर्ण गणेश मंदिर असेल, दिवेआगरचा साडेचार किलोमीटर लांबीचा बीच असेल, शेखाडी आणि आरावीचे बीचेस असतील, वेळासचा बीच असेल, या सर्व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक ख्रिसमसच्या निमित्ताने येत असतात. हे अतिशय चांगले असे जे समुद्रकिनारे आहेत ते पर्यटकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असे श्रीवर्धन तालुक्यातले किनारे आहेत.
माथेरान. मुंबई ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेलं माथेरान पर्यटकांनी गजबजून गेलंय. मोठ्या संख्येनं आलेल्या पर्यटकांमुळे घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. त्यामुळं वाहतूक कोंडीत अडकलेल्या अनेक पर्यटकांना चालत माथेरान गाठावं लागतंय. लोणावळा. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी लोणावळा हाऊसफुल झालाय. कासारसाई, पवना धरणासह आसपासच्या परिसरातील विविध पर्यटन स्थळं गजबजली आहेत. जिभेचे चोचले पुरवत खवय्ये विविध पदार्थांचा आस्वाद घेत आहेत, तर तलावांमध्ये बोटिंग करतायत. सह्याद्रीच्या निसर्गाच्या सानिध्यात कॅम्पिंगचा आनंद पर्यटक घेत आहेत. मुंबई, नवी मुंबई, Thane, कल्याण तर दुसरीकडे Pune, पिंपरी चिंचवड या शहरांचा हा मध्य असल्यामुळे दोन्ही बाजूंच्या पर्यटक गुलाबी बोचऱ्या थंडीत नववर्षाच्या स्वागतासाठी या ठिकाणी पोहोचले. एकंदरीत नववर्षाच्या स्वागताचे क्षण संस्मरणीय करण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी पर्यटन स्थळावर लगबग वाढवली आहे. शहराच्या धकाधकीतून, कामाच्या रगाड्यातून कुटुंब मित्रांसह त्यांचा बेत यशस्वी व्हावा, त्यांच्यासह सर्वांसाठीच हे नववर्ष आनंद, आरोग्य आणि समृद्धीचं ठरावं हीच शुभेच्छा.